नमस्कार मंडळी, मराठी सिनेविश्वातून एक धक्कादायक बातमी समोर आली. मालिका विश्वात सहाय्यक दिग्दर्शक म्हणून बाजू सांभाळणाऱ्या गौरव काशिदे याच्या मृत्यूची. गौरवने वयाच्या अवघ्या चोवीसव्या वर्षी भीषण अपघातात जीव गमावला. वांद्रे येथे गौरवच्या बाईकचा अपघात झाला. यावेळी त्याला गंभीर दुखापत झाली. तो अनेक दिवस कोमामध्ये होता. अखेर गौरवची मृत्यूशी असलेली झुंज काल अपयशी ठरली. अशातच ठरलं तर मग मालिकेतील जुई गडकरीने गौरवच्या मृत्यूनंतर एक भावनिक पोस्ट सोशल मीडियावर शेअर करत त्याला श्रद्धांजली वाहिली. पहिल्याच दिवशी उशिरा आला होता तो. मग हळूहळू रुळत गेला. मालिकेतील सीनचे प्रश्न देताना जर ते पात्र पळत आलेलं असेल तर तो पळून पण दाखवायचा. हुशार होता. मला रोजचे सीन उलगडून सांगायचा. हसतमुख होता. मेहनती होता. त्या वयात मुलं असतात तसाच अल्लड पण होता. मला थोडं घाबरायचा. म्हणून ताईसमोर धूम्रपान करून गेलं की ताई लगेच ओळखते आणि ओरडते. त्यापेक्षा नाही करत धूम्रपान असं म्हणून निदान तेवढ्यापुरतं तरी टाळायचा.